Devraj News, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनमाडच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे सौ साक्षी गुंजाळ प्रकरणात तपासाची मागणी. निफाड तालुका नाशिक, दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सौ साक्षी युवराज गुंजाळ यांच्यावरील संशयास्पद प्रकरणाच्या अनुषंगाने त्यांच्या वडिलांनी श्री मनोहर वामन साळवे, राहणार सुंदरपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांनी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड यांची भेट घेऊन तक्रार नोंदवली आहे. याबाबत संबंधित येवला शहर पोलीस स्टेशन येथे जावक क्रमांक त्रेचाळीस भागिले शून्य सहा दोन हजार पंचवीस दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अर्ज मिक्सिंग करून सादर करण्यात आला होता. मात्र साळवे कुटुंबियांचा आरोप आहे की अजूनपर्यंत या प्रकरणाचा कोणताही ठोस तपास झालेला नाही. साक्षी गुंजाळ यांची आई सौ रंजना मनोहर साळवे यांना अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साक्षीने फोनवरून सांगितले की माझे सासू सासरे आणि पती युवराज गुंजाळ मला मानसिक आणि भावनिक त्रास देत आहेत. यावरून साक्षीच्या वडिलांचा संशय आहे की तिच्या पतीसह सासू सासरेही या प्रकरणात सहभागी आहेत. साळवे कुटुंबियांची जोरदार मागणी आहे की संबंधित अधिकारी त्वरित चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच त्यांच्या मुलीला न्याय मिळावा.
संविधान या ठिकाणी मनमाड शहरामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन साहेब या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. सकाळी मला फोन आला प्रदीप साळवे यांचा का गुंजाळ कुटुंबावर, म्हणजे साळवे वडिलांकडचं आडनाव साळवे, त्यांचं लग्न झालं गुंजाळ कुटुंबाच्या ठिकाणी, तर साक्षी गुंजाळ हिच्यावरती अमानुष छळ करण्यात आलेले परिवारामार्फत आणि त्या माध्यमातून पंधरा तारखेला तिच्या वडिलांना फोन आला होता का मला पारिवारिक लोक हे हॅरेसमेंट करताय, त्रास देत आहे, मानसिक छळ करताय. आणि गेल्या तीन चार दिवसानंतरून लगेच वीस तारखेला त्या मुलगी ही घरातून गायब होती, बेपत्ता होती. त्याची मिसिंग कंप्लेंट ही किती तारखे, वीस तारखेला वीस तारखेला येवला शहर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केलेली आहे. आज रोजी दहा ते बारा दिवस झाले, अद्यापर्यंत कोणताही तपास या ठिकाणी लागलेला नाही. मुळात यांना साळवे कुटुंबाला पूर्णपणे शंभर टक्के गॅरंटी आहे का त्यांच्या मुलीची घातपात झाला, ते मारून टाकलं की कुठे गेलेली आहे हे त्यांना समोरच्या व्यक्तीवर संशय का अमक्या अमक्या व्यक्तींनी घात केलेला आहे हे माहीत असून देखील डिपार्टमेंट त्यात का दखल घेत नाही, सखोल चौकशी का करत नाही, हा यांना संशय आहे का डिपार्टमेंट संबंधित व्यक्तीला साथ देते. म्हणून मी मा बाजीराव महाजन साहेब आहे ते खूप चांगल्या पद्धतीने यात तपास करतील आणि पीडित कुटुंबाला या ठिकाणी मदत होईल. आणि मनमाड शहरात मी स्वतः व आमची संपूर्ण ही टीम भीम सैनिक आणि हे पॅन्थर ग्रुप, मी स्वतः रवींद्र निकम, माहिती अधिकार कार्यकर्ता, कायद्याचा अभ्यासक, या ठिकाणी साळवे कुटुंबाला ग्वाही देतो का शेवटपर्यंत याचा जो पण तपास लागत नाही तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी आहे. घाबरू नका, जो घाबरला तो संपतो. रडू नका, लढायचं शेवटपर्यंत, न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांना साथ देणार. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आज एक एकवीस तारखेला, वीस तारखेला स- साक्षी गुंजाळ तिचं मिसिंग झालेलं होतं. त्या माध्यमातून तिथले जे डिपार्टमेंट आहे ते काही सहकार्य करत नाही, उडवाउडवीचे उत्तर देत आहे. यांचं पीडित परिवाराचं असं म्हणणं आहे का तिची घातपाताचा शक्यता दाट आहे. त्या माध्यमातून त्यांना संशय असल्या कारणाने इथं उपविभागीय कार्यालय इथं त्यांनी तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. त्या संदर्भात आता पुढील तपास होईल. जय हिंद.
Devraj News.